नमस्कार मंडळी, मे 2022मधील दिल्ली येथील मेहरोली हत्याकांडानं संपूर्ण महाराष्ट्रच नाही तर सबंध भारत देश हादरून गेला होता. महाराष्ट्रातली रहिवासी असणारी श्रद्धा वालकर हिचा तिच्याच प्रियकराने म्हणजेच aftaab पूनावालाने गळा दाबून अतिशय निर्घृणपणे खून केला होता व अतिशय निर्दयपणे तिच्या मृतदेहाचे 36 तुकडे करून ते त्याने घरामध्ये fridge मध्ये ठेवले होते. त्यानंतर अनेक महिने या मृतदेहाची तो विल्हेवाट लावत होता. 3 वर्षांनंतर या प्रकरणावर चर्चा करण्याचं कारण म्हणजे नुकतंच 23 मार्च 2025 या दिवशी श्रद्धाचे वडील विकास वालकर यांचं हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालं. त्यानंतर आता श्रद्धाचे आई आणि वडील दोघंही जिवंत नाही आहेत. कोरोनाच्या काळामध्ये श्रद्धाच्या आईचं देखील निधन झालं होतं. काही दिवसानंतर श्रद्धाच्या मारेकऱ्याला शिक्षा होईल, न्यायालयाचं निकालपत्र येईल, मात्र श्रद्धाला मिळालेला न्याय ऐकण्यासाठी तिचे आई वडील या जगात नसणार आहेत. म्हणून आजच्या भागामध्ये आपण श्रद्धा वालकरच्या हत्याकांडातील घटनाक्रम समजून घेणार आहोत. या गोष्टीची सुरुवात होते 2019 सालापासून. आपलं महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण झाल्यानंतर श्रद्धा एका खाजगी कंपनीमध्ये जात होती. त्याच ठिकाणी तिथं aftaab पूनावालाशी तिची ओळख झाली आणि दोघांमध्ये ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं. त्यानंतर हळूहळू दोघांचं एकमेकांच्या घरी येणं जाणं असायचं. परंतु ज्यावेळेस aftaab श्रद्धाच्या घरी आला त्यावेळेस त्याचं ते वागणं पाहून श्रद्धाच्या वडिलांनी त्याला विरोध केला व श्रद्धाच्या वडिलांनी श्रद्धाची समजूत काढण्याचा प्रयत्न केला की हा मुलगा मला चांगला वाटत नाही, याचे लक्षणं देखील चांगले वाटत नाहीत, त्यामुळे तू याच्यापासून दूर राहा. परंतु आपल्या वडिलांच्या सांगण्याकडे श्रद्धानं सपशेल दुर्लक्ष केलं. एवढंच नाही तर आपल्या वडिलांचा मित्राला विरोध आहे म्हणून श्रद्धानं आपल्या वडिलांनाच विरोध करायला सुरुवात केली. पुढं मतभेद इतके वाढत गेले की श्रद्धाने आपल्या वडिलांशी आबोलाच धरला. त्यानंतर हे दोघंही वसईतून यांनी थेट दिल्ली गाठली आणि तिथे ते दोघं लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहू लागले. काही वर्ष एकत्र राहिल्यानंतर त्या दोघांमध्ये अधूनमधून भांडणं होत असायची. श्रद्धा आपल्या कुटुंबियाशी बोलणं टाळत असायचे, तरी पण तिचे वडील अधूनमधून तिला फोनवरून संपर्क साधायचे. परंतु त्या दोघांमधले भांडणं वाढत गेले आणि एक दिवशी म्हणजेच 18 मे 2022 या दिवशी आफताबनं गळा आवळून श्रद्धाचा खून केला. त्यापूर्वी नेमकं असं काय घडलं होतं की ज्यामुळे भांडणाचं रूपांतर अगदी इतक्या टोकाचं पाऊल उचलण्यापर्यंत गेलं? तर त्यामागचा घटनाक्रम असा होता की 17 मे म्हणजे मृत्यूच्या एक दिवस अगोदर श्रद्धा आपल्या एका मित्राला भेटण्यासाठी गुरुग्रामला गेली होती. त्यानंतर ती त्याच दिवशी 17 मेला त्या मित्राकडे मुक्कामी राहिली व दुसऱ्या दिवशी म्हणजेच 18 मेला दिल्लीतल्या मेहरोली ज्या भागात ते दोघं एकत्र राहायचे तिथं परत आली. तू कोणत्या मित्राला भेटण्यासाठी गेली होतीस हे सांग म्हणून आफताबने तिच्याशी वाद घातला. त्या वादाचं रूपांतर पुढं भांडणामध्ये झालं आणि भांडण इतकं टोकाला गेलं की आफताबनं गळा आवळून श्रद्धाचा खूनच केला. aftaab एवढ्यावरच थांबला नाही, तर अतिशय शांतपणे शांत डोक्याने त्याने श्रद्धाच्या मृतदेहाचे 36 तुकडे केले आणि ते fridge मध्ये ठेवले. एखाद्या भयपटालाही लाजवेल अशा प्रकारचं क्रूर हत्याकांड या आफताबनं केलं होतं. आफताबला ड्रगचं व्यसन होतं, त्यातूनच त्याने अतिशय निर्दयीपणे श्रद्धाच्या मृतदेहाचे एवढे निर्घृणपणे तुकडे तुकडे करून ते fridge मध्ये ठेवले होते. त्यानंतर पोलिसांनी तपासाची चक्र कशी फिरवली याचा उलगडा आपण करणार आहोत. 18 मे 2022 नंतर श्रद्धाचा मृत्यू झाला हे आफताबने कोणालाही कळू दिलं नव्हतं. तो नियमितपणे ऑफिसला जायचा, परंतु तो घरी कोणाला येऊ देत नसायचा. एके दिवशी त्याने श्रद्धाच्या मृतदेहाचे तुकडे ठेवण्यासाठी एक मोठं 300 लिटरचं fridge विकत आणलं. त्याचबरोबर त्याने बाजारातून काही केमिकल्स आणले, ज्यामुळे त्या मृतदेहाचा वास येऊ नये. घरी तर तो कोणालाही येऊ देत नसायचा, परंतु अधूनमधून श्रद्धांच्या मित्रांचे फोन यायचे. कधीकधी श्रद्धाच्या वडिलांचा देखील फोन यायचा. परंतु श्रद्धा तर आता जिवंत नव्हती, पण आफताबच त्या फोनला उत्तर द्यायचा. तो प्रत्यक्ष फोनवर बोलणं टाळायचा, परंतु मेसेजमधून तो त्यांना उत्तर द्यायचा. त्यामुळे मित्रमैत्रिणींना असं वाटायचं की श्रद्धा अजून जिवंतच आहे. परंतु ऑगस्ट 2022मध्ये श्रद्धाचा एक मित्र होता लक्ष्मण नाडर, याने श्रद्धाचा फोन बंद असल्याचं श्रद्धाच्या भावाला सांगितलं. त्यानंतर श्रद्धाच्या भावाने ही माहिती आपल्या वडिलांना सांगितली आणि वडिलांना मात्र आफताबवर आता शंका आली होती, म्हणून त्यांनी वसई पोलीस स्टेशन गाठलं. त्यांनी वसई पोलिसांमध्ये आपली मुलगी हरवल्याची तक्रार दिली. त्यांना आफताबवर संशय होता म्हणून आफताबचं नावही त्यांनी पोलिसांना सांगितलं. त्यानंतर पोलिसांनी मोबाईल ट्रेस केला व त्यांनी वसई पोलिसांनी ही तक्रार दिल्लीच्या मेहरोली पोलिसांकडे स्थलांतरित केली. त्यानंतर mehrolipolice स्टेशनमध्ये तिथल्या विभागाचे जे सहाय्यक पोलीस आयुक्त होते मिनू चौधरी यांनी एक SIT स्थापन केली. त्याचबरोबर त्यांनी तपासासाठी विशेष अशी 9 पथकं तयार केली आणि त्यांनी 4 राज्यामध्ये अतिशय वेगवान तपास सुरू केला. दिल्ली, हरियाणा, हिमाचल प्रदेश आणि महाराष्ट्रामध्ये दिल्ली पोलीस दाखल झाले. त्यांनी आफताबला शोधून काढलं. सुरुवातीला आफताबचं वागणं बघून त्यांना आफताबवर अधिकच संशय बळावला. त्यानंतर जेव्हा आफताबला वसई पोलिसांनी चौकशीसाठी वसईला बोलवलं, त्यावेळेस विकास वालकर म्हणजे श्रद्धाचे वडील आणि aftaab यांची भेट झाली. त्यावेळेस त्यांनी विचारलं की श्रद्धा कुठं आहे. त्यावेळेस आफताबनं दिलेलं उत्तर अतिशय धक्कादायक होतं. तो म्हणाला की मी काही दिवसांपासून श्रद्धासोबत राहत नाही, ती दुसरीकडे राहते. त्यावेळेस तिच्या वडिलांनी सांगितलं की तू 2 वर्ष तिच्यासोबत एकत्र राहतोस आणि आता सांगतोयस की तू तिच्यासोबत नाहीस, परंतु ती जेव्हा तुला सोडून गेली त्यावेळेस तू आम्हाला कळवायला पाहिजे होतंस. त्यावर aftaab अतिशय उद्धटपणे सांगतो की आता तिचं आणि माझं नातं संपुष्टात आलेलं आहे, त्यामुळे मी तुम्हाला तिच्याविषयी कळवण्याचा काही संबंधच येत नाही. त्याचा हा उद्धटपणा बघून पोलिसांनाही दाट संशय आला. दिल्ली पोलिसांनी जेव्हा तपासाची गती वाढवली त्यावेळेस आफताबनं स्वतः कबूल केलं की मीच श्रद्धाचा खून केला. त्यानंतर दिल्ली पोलीस आफताबला तो ज्या फ्लॅटमध्ये राहायचा तिथं घेऊन आले आणि तो क्राईम सीन रिक्रिएट करण्यासाठी त्यांनी ज्या खोलीमध्ये त्याने श्रद्धाचा खून केला ती खोली उघडली. ज्या किचनमध्ये या आफताबने अतिशय निर्दयीपणे तिच्या मृतदेहाचे तुकडे केले होते तिथली जागा पाहिली. त्या ठिकाणी त्यांना भिंतीवर रक्ताचे डाग आढळले. ते fridge पाहिलं ज्या fridge मध्ये या आफताबने श्रद्धाच्या मृतदेहाचे तुकडे केले होते. आफताबने क्रौर्याची एवढी सीमा पार केली होती की शरीराचे जे मोठे हाड होते त्यांना त्याने ग्राइंडिंगमध्ये करून त्यांचे बारीक बारीक तुकडे केले होते आणि श्रद्धाचं शिर, धड, हात ते त्याने वेगळे करून fridge मध्ये तसेच ठेवले होते. आणि जवळपास 2 ते 3 महिने aftaab दररोज संध्याकाळी कॅरी बॅगमध्ये हे मृतदेहाचे तुकडे घेऊन मेहरोलीच्या जंगलात जाऊन तिथं दूर फेकून द्यायचा. अतिशय पद्धतशीरपणे शांत डोक्याने त्याने हा खून पचवण्याचे प्रयत्न केले.
पोलिसांच्या तपासात काही धक्कादायक गोष्टीसुद्धा उघडकीस आल्या. त्यामध्ये आफताबनं अशा पद्धतीचा खून करण्याची प्रेरणा कुठून मिळाली याचा छडा देखील पोलिसांनी लावला. पोलिसांनी आफताबच्या मोबाईलमध्ये त्याची सर्च हिस्ट्री शोधून काढली. त्यामध्ये 2010 साली डेहराडूनमध्ये अशाच प्रकारचं एक हत्याकांड झालं होतं. त्यामध्ये अनुप्रिया गुलाटी नावाच्या एका महिलेचा तिच्या पतीने अशाच पद्धतीनं निर्दयीपणे खून केला होता व तिच्या मृतदेहाचे 70 तुकडे केले होते. आणि या खुनापासून प्रेरणा घेऊनच आफताबने देखील श्रद्धाचा खून केला होता व आपलाही खून पचवला जाईल आणि या खुनातून कोणाला कानोकान खबर लागणार नाही असा आफताबचा एक समज होता. परंतु दिल्ली पोलीस आणि महाराष्ट्र पोलिसांनी अतिशय कर्तबगारीने या तपासातील, या हत्याकांडातील बारीक सारीक सगळे पुरावे गोळा केले, त्याची नार्को टेस्ट केली आणि सगळे पुरावे न्यायालयामध्ये दाखल केले. जो जानेवारी 2023मध्ये हे प्रकरण न्यायालयामध्ये सादर करण्यात आलं. गुन्हेगार किती जरी सराईत असला तरी कायद्याचे हात एक ना एक दिवस त्याच्यापर्यंत पोहोचतात. श्रद्धाच्या वडिलांचा संशय आणि वसई आणि दिल्ली पोलिसांची कामगिरी यांनी एकत्रितपणे या प्रकरणाचा छडा लावला आणि आफताबने कबूल केलं की मीच श्रद्धाचा खून केला होता. त्यानंतर जवळपास 150 लोकांचे कबुली जबाब पोलिसांनी नोंदवले. त्यामध्ये श्रद्धाचे काही मित्र, आफताबचे आईवडील यांची पोलिसांनी चौकशी केली. त्या चौकशीतून असं उघड आलं की मुंबईमध्ये असतानाच aftaab आणि श्रद्धा यांना दोघांनाही ड्रगचं व्यसन होतं. ते अधूनमधून मादक पदार्थांचे सेवन करायचे, त्यावरून त्यांचे खटके उडायचे, भांडणं व्हायचे. आणि ज्यावेळेस ते लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहू लागले तेव्हा श्रद्धाने त्याच्याकडे लग्नाबाबत विचारणा केली. या गोष्टीचा आफताबला राग यायचा आणि मृत्यूच्या एक दिवस अगोदर म्हणजे 17 मेला जेव्हा श्रद्धा तिच्या एका तिसऱ्या मित्राला भेटण्यासाठी गुरुग्रामला गेली, या गोष्टीचा आफताबला खूप राग आला आणि त्याच रागाच्या भरात आफताबनं अतिशय शांत डोक्यानं परंतु निर्घृणपणे श्रद्धाचा खून केला. श्रद्धाचा हत्याकांड या माहिती जेव्हा सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचली तेव्हा महाराष्ट्र हादरून गेला. त्यानंतर सबंध राज्यातील पालकांना आपल्या मुलींविषयी काळजी वाटू लागली. एक समाज म्हणून आपण कुठल्या दिशेने चाललो आहोत याचा विचार करण्याची ही वेळ आलेली आहे. आईवडील कष्ट करून आपल्या मुलांना शिकवतात. मुलांचे काही स्वप्न असतात, त्या स्वप्नांचा पाठलाग करण्यासाठी त्यांना स्वातंत्र्य पाहिजे असतं. वेळप्रसंगी आईवडील त्यांना सर्व सुविधा पुरवतात, स्वातंत्र्य देतात, परंतु कधीकधी या स्वातंत्र्याचा मुलांकडून गैरफायदा घेतला जातो. त्यामुळे श्रद्धाच्या हत्याकांडाच्या निमित्तानं समाज म्हणून आपण कोणती खबरदारी घेतली पाहिजे, शासनाने मुलींच्या सुरक्षिततेसाठी काय उपाययोजना केल्या पाहिजेत याचा विचार करण्याची वेळ आता आपल्यावर आली आहे. श्रद्धासारखी वेळ पुन्हा कोणावरही येऊ नये म्हणून आपण एक जागरूक समाज म्हणून काय काय केलं पाहिजे या प्रश्नांची चर्चा आपण या निमित्तानं केली पाहिजे. आणि आपण या ठिकाणी प्रार्थना करूयात की श्रद्धावर आणि श्रद्धाच्या कुटुंबावर जशी वाईट वेळ आली तशी वाईट वेळ इथून पुढे कोणावरही येऊ नये. काही दिवसानंतर त्याला शिक्षाही सुनावली जाईल, परंतु ती ऐकण्यासाठी श्रद्धाचे आईवडील मात्र इथे नसणार आहेत. त्यामुळे पुन्हा पुन्हा प्रश्न निर्माण होतात की समाज म्हणून आपण नक्की प्रगतीच्या दिशेने चालले आहोत की अश्मयुगातील रानटी माणसासारखी आपली अधोगती होत आहे, हा प्रश्न प्रत्येकाने विचारला पाहिजे. मुलींनी देखील आईवडील आपली काळजी घेतात, ते आपल्यावर असलेल्या प्रेमापोटी, म्हणून आईवडिलांचा सल्ला, आईवडिलांनी दिलेल्या सूचना ह्या त्यांनी पाळल्या पाहिजेत. त्याचबरोबर स्त्री ही केवळ उपभोगाची वस्तूच आहे आणि पुरुषांचा स्त्रियावर हक्क आहे ह्या भावनेतून जसा aftaab श्रद्धाशी वागला ते अत्यंत चुकीचं होतं. याचा देखील विचार मुलांनी आणि विशेषतः पुरुष वर्गांनी सुद्धा करायला पाहिजे. स्त्रियांचा त्यांनी आदर राखला पाहिजे. प्रेम ही अतिशय एक पवित्र भावना आहे, परंतु लिव्ह इन रिलेशनशिप म्हणजेच प्रेम आहे ही जी व्याख्या मुलांमध्ये रुजू पाहते तिचा देखील आपण पुनर्विचार केला पाहिजे. आणि खऱ्या प्रेमाचा अर्थ समजदार नात्यामध्ये जो समजदारपणा पाहिजे असतो तो देखील आपल्यामध्ये आला पाहिजे. त्यामुळे एक सुजाण समाज, एक सुजाण सुसंस्कृतिक नागरिक घडण्यासाठी आपण या ठिकाणी विचार केला पाहिजे, तशा पद्धतीचे प्रयत्न केले पाहिजेत. आणि प्रार्थना करूयात की श्रद्धावर आणि वालकर कुटुंबावर जी वेळ आली ती महाराष्ट्रातच नव्हे तर देशामध्ये कोणावरही येऊ नये. श्रद्धाच्या हत्याकांडातून आपण काय शिकलो याविषयी कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपण खबरदारी म्हणून काय काय उपाययोजना करू शकतो यावरही आपण या निमित्ताने चर्चा करावी ही अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. त्याचबरोबर श्रद्धाला, तिच्या वडिलांना या ठिकाणी त्यांच्या मृतात्म्यास शांती लाभावी अशा प्रकारे प्रार्थना करतो आणि आज इथेच थांबतो. नमस्कार.